काही गोष्टींचा विचार आपल्याला प्राथमिक पद्धतीपासून केला पाहिजे. सशक्त भारत, सशक्त युवा आणि सशक्त राजकारण या तीन टप्प्यामध्ये ही सगळी संसद चालू आहे. पण मुळात राजकारण म्हणजे काय, नेतृत्व म्हणजे काय आणि तरुण म्हणजे काय, या तीन व्याख्या स्पष्ट झाल्या की मग त्याच्या पुढे आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने जाता येईल. तरुण कुणाला म्हणावं? वयानं तरुण आहे त्याला, विचारानं तरुण आहे त्याला, की मनानं तरुण आहे त्याला, या संकल्पना पहिल्यांदा गृहीत धरल्या पाहिजे. राजकारण म्हणजे नेमकं काय याचा विचार प्रामुख्याने केला पाहिजे. आताच जे पुढारपण दिसतंय त्या पुढाऱ्यांचं जे चाललंय त्याला राजकारण म्हणावं का? कौटिल्यानं जे अर्थशास्त्र मांडलं, ज्याला मानवानं युक्त असलेल्या भूमीला अर्थ असं म्हटलं आणि त्याचं जे सारं प्रशासन आहे त्याला मिळून त्या अर्थवर चालणारं जे काही आहे त्याला अर्थकारण असं त्यांनी संबोधलं. पण हे अर्थशास्त्र याचा अर्थ राजकारण ही भूमिका कौटिल्यानं त्यावेळी मांडली. अरिस्टॉटलनं याच संकल्पनेला पॉलिटिक्स हा नवा शब्द दिला आणि खऱ्या अर्थानं राज्य मिळवणं म्हणजे राजकारण नव्हे, तर राज्य मिळवणं, ते राज्य टिकवणं आणि ते राज्य चालवणं यासाठीची सगळी पद्धत आहे. या सगळ्या पद्धतीला राजकारण असा शब्द मिळाला गेला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता या युवकांच्या आणि राजकारणाच्या पटलावर ज्यावेळी सशक्त भारताची संकल्पना मी मांडू इच्छितो त्यावेळी प्रश्न असा आहे की निव्वळ राजकारण हा एकमेव प्रांत घेऊन तो आम्ही संकुचित घेतोय अलीकडे, म्हणजे सगळेच बोलण्यातनं जे आम्ही सातत्यानं शब्दप्रयोग राजकारणाचा करतोय तो अत्यंत संकुचित पद्धतीनं करतोय. कारण राजकारणामध्ये नेतृत्व उदयाला येतं, पण नेतृत्वाचे सुद्धा दोन प्रकार मानले गेले. एक पहिलं नेतृत्व आहे ते राजकीय नेतृत्व आहे आणि दुसरं नेतृत्व आहे ते अराजकीय नेतृत्व आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आम्ही राजकारण करायचं याचा अर्थ आम्ही राजकीय नेतृत्व म्हणूनच पुढे आलं पाहिजे असं अजिबात नाही. अराजकीय नेतृत्व म्हणून सुद्धा आम्हाला पुढे येता येतं आणि राजकारणावर प्रभाव टाकता येतो. अशा घटना अलीकडच्या काळात फार वेगानं घडल्यात, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. APJ Abdul कलामांचा कुठल्याही पक्षाशी संबंध नव्हता, कुठल्याही मतदारसंघात त्यांची उमेदवारी नव्हती, तरीही APJ Abdul Kalam स्वतःच्या प्रांता क्षेत्रामध्ये स्वतःचं सर्वोच्च स्थान गमावून या देशाच्या राष्ट्रपती पदावर आरूढ झाले. पण त्यांचं नेतृत्व आम्ही राजकीय नेतृत्व मानत नाही, ही गोष्टही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे निव्वळ निवडणुकीच्या रिंगणातच उतरलो म्हणजे आपलं राजकीय नेतृत्व सिद्ध होतं, हा संकल्पनेचा माज आम्ही डोक्यातून पहिला काढून टाकला पाहिजे. निवडणुकीच्या राजकारणापेक्षा सामाजिक राजकारणामध्ये, आर्थिक राजकारणामध्ये, शैक्षणिक राजकारणामध्ये सुद्धा आम्हाला स्वतःचं नेतृत्व घडवता येतं आणि त्याच्या पार्श्वभूमीवर देशाच्या स्थानावर पोहोचता येतं हे आम्ही कुठंतरी मान्य करायला हवं. ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. माणसांचेही दोन प्रकार असतात. काही माणसं लोकमान्य असतात तर काही माणसं राजमान्य असतात. लोकमान्य माणसं राजमान्य असतातच असं नाही, तर राजमान्य माणसं लोकमान्य होतातच असं नाही, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. Amitabh Bacchan चित्रपट क्षेत्रामध्ये अत्यंत सर्वोच्च उंचीवर आहे, पण हीच लोकप्रियता ज्यावेळी राजकारणामध्ये आली त्यावेळी राजकारणामध्ये मात्र ते अपयशी ठरले. ही गोष्टही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे एकीकडे APJ Abdul Kalam शास्त्रज्ञ म्हणून राष्ट्रपती झाले, पण दुसरीकडे Amitabh Bacchan अभिनेते म्हणून या देशाच्या राजकीय पटलावर यशस्वी होऊ नाही शकले, हा भागही लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे लोकमान्य कसं होता येतं आणि राजमान्य कसं होता येतं याच्या परत दोन दुहेरी पद्धती आहेत. ज्यांच्या वाट्याला लोकमान्यता आणि राजमान्यताही येते अशी उदाहरणं फार दुर्मिळ आहेत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. महात्मा गांधींचं वर्णन आम्हाला तेवढ्यासाठी करावं लागेल, ते लोकमान्यही होते आणि ते राजमान्यही होते आणि निश्चितपणे त्यांचं नेतृत्व हे लोककल्याणाच्या दिशेनं आणि राजकल्याणाच्या दिशेनं चाललं होतं. याही बाबी आम्ही नीटपणे लक्षात घेतल्या पाहिजेत. मुळामध्ये एक गोष्ट फार महत्वाची आहे की आता आम्ही असं म्हणतो की राजकीय क्षेत्रामध्ये काही पदं मिळाली की म्हणजे नेतृत्व आकाराला येतं. नेतृत्वाची नेमकी व्याख्या काय ती एकदा स्पष्ट झाली पाहिजे. नेतृत्व याचा अर्थ काय? पुढारीपण करणं याला नेतृत्व म्हणता येत नाही, तर संकटकाळी अडचणीच्या वेळी पुढाकार घेणं ही जी वृत्ती पुढाकार घेण्याची आहे त्याला नेतृत्व असं म्हटलं जातं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. असंख्य लोक माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी नेता आहे अजिबात म्हणता येत. आज पाठीमागं तुमच्या माणसं असतील, उद्या असतीलच का हा प्रश्न शोधावा लागेल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.